नाही, इतिहास महाराष्ट्राचं जर बघितलं तर हा स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांचं दीर्घकाळ राजकारण आणि मुख्यमंत्री पदाचं तिथं कार्यकाळ याची ओळख आणि त्यांची ओळख म्हणजे महाराष्ट्रभर banjara समाज नव्हे तर पूर्ण देशभर banjara समाज. आणि राजकारणात आता नवीन पाऊल ठेवल्यानंतर, मंत्रिपद मिळाल्यानंतर मलाही असं वाटतं की जिथे जिथे स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांची ओळख किंवा त्यांना मानणारा वर्ग आहे तिथे जाऊन आपण त्यांच्याशी संवाद साधावा. मी उत्तम चव्हाण सर आणि PT Chavan sir यांचं मी आभार व्यक्त करेल की त्यांनी मला मागच्या महिन्यात सांगितलं की आपण असा असा एक कार्यक्रम घेतोय आणि इथे येऊन खरोखर एवढं सर्वांचं प्रेम बघून मला फार आनंद झाला आहे आज. आणि समाजाची जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा आम्ही त्यांना असं सांगितलेलं आहे, इथे शब्द दिलेला आहे की आम्ही आपल्या पाठीशी उभं राहू म्हणून.
सर, या मेळाव्यातून तुम्ही वन नेशन वन रिझर्वेशनचा देखील नारा दिलाय. आता banjara समाजाच्या आरक्षणासाठी काही महाराष्ट्रात असेल, देशभरात असेल, लढा उभारताय?
नाही, बघा काय आहे, पहिले आमची जे ऑल इंडिया banjara सेवा संघ एक आमची स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांनी सुरू केलेली एक संघटना आहे. पूर्ण भारताची त्यांची आमची बैठकी होतात, दिल्लीला होतात, गुजरातला होतात, मध्य प्रदेशला, मुंबईला, हैदराबादला होतात, बेंगलोरला होतात. तर याच्यात हे सतत आम्ही तिथे मांडणी करतो. आता काय आहे, एक ड्राफ्ट तर करणं आवश्यक आहे. ड्राफ्ट करून पंतप्रधान साहेब, प्राईम मिनिस्टर सन्मान्य नरेंद्र मोदी साहेब यांना भेटून, कारण की काय आहे, आम्ही कितीही जरी बोललो तरी त्या दरबारी जोपर्यंत हा मुद्दा जाणार नाही तोपर्यंत, तर याचा ड्राफ्ट तयार करणं आणि एक प्रत्येक राज्यातून कोणाच्या मनात काय आहे ते जाणणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण की आम्ही निर्णय इथं उभं राहून मी माझ्या मनाने नाही घेऊ शकत. समाज म्हणजे हा तुमच्या पूर्ण भारतात आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.